नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण Winter special एकदम युनिक अशी रेसिपी बघणार आहोत. स्वीट डिश आहे. तुम्ही कदाचित ती कधी पाहिली नसेल आणि पाहिली नसेल म्हणजे खाण्याचा तर प्रश्नच नाही, पण तुम्हाला सांगते, आज तुम्ही ही रेसिपी पाहिलीत आणि करून बघितलीत तर नक्कीच तुम्हीच काय तुमच्या घरातले सगळेजण त्या रेसिपीच्या प्रेमात पडणार. अतिशय सुंदर, चविष्ट लागणारी, पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. सध्या बाजारात हिरवा मटार भरपूर आलेला आहे. मटारचे खूप आपण विविध पदार्थ करतो. आज आपण हिरव्या मटारचा स्प्रे फ्रेश मटार दाण्याचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेच कृती करूया. आज आपण हिरव्या फ्रेश मटार दाण्याचा हलवा करतोय. बघू शकता तुम्ही काय सुंदर रंग आहे दाण्यांना. बाजारातून मटार आणल्यावर तो सोलून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. साधारण चारशे ग्रॅम दाण्यांचं वजन आहे. दाणे सोलल्यानंतरचं वजन चारशे ग्रॅम आहे. आता त्यामध्ये घालण्यासाठी काय काय घेतलंय तर इथे एक वाटीभर दूध घेतलेलं आहे, एक टेबलस्पून बारीक रवा, दोन टीस्पून एवढा दुधाचा मसाला, केशरी दुधाचा मसाला जो आपण वापरतो तो आहे. हा घरी केलेला आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन. काजू आणि बदामाचे तुकडे आणि पातळ काप करून घेतलेले आहेत. साखर दीडशे ग्रॅम घेतली आहे. अर्थातच साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. साजूक तूप आहे एक टेबलस्पून एवढं साजूक तूप आपण वापरणार आहोत. आणि इथे अमूलचं डेअरी व्हाईटनर आहे, साधारण साठ ग्रॅम, वीस वीस ग्रॅमचे हे तीन पॅकेट आहेत. एवढ्याच साहित्यामध्ये अतिशय चविष्ट असा मटार हलवा आपला तयार होणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे मटारचे दाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. अगदी गुळगुळीत पेस्ट करणार नाही आहोत. ह्याच्यात पाणी, दूध काहीही घातलेलं नाहीये. बारीक वाटून घेऊया. बघू शकता किती छान आपलं झालंय दळून. अगदी पार पेस्ट केलेली नाहीये मी, पण आता ते आपण भांड्यामध्ये बाउलमध्ये काढून घेऊया. कुकर गरम करायला ठेवलाय, त्यात मी एक टेबलस्पून साजूक तूप घालतेय. तुपामध्ये हा जो बारीक रवा आपण एक टेबलस्पून घेतलाय तो घालतेय. तो थोडासा तांबूस परतून घेऊया आणि नंतर आपल्याला मटारचा वाटलेला गोळा त्यामध्ये घालून थोडासा परतायचा आहे. रवा चांगला परतून झालाय तर त्याच्यावरती हा वाटलेला हिरव्या दाण्यांचा मटारचा गोळा घालून परतूया.
दोन मिनिटं आपण हा हिरव्या वाटाण्याचा गोळा परतून घेतलाय. आता त्यावर हे दूध घालूया. रूम टेम्परेचरचं दूध आहे, कच्चं दूध नाहीये. साखरही घालतीये. अमूलचं डेअरी व्हाईटनर घेतलंय तेही घालूया. तीन पुड्या घालतीये मी. तुम्हाला हवं असेल तर अजून एखादी जास्त किंवा एखादी कमी, कसंही आपल्या आवडीनुसार करू शकतो, पण हे परफेक्ट माप आहे. तीन पाऊच घातले की अगदी सुंदर चव येते. त्याच्यातच हा दुधाचा मसाला घालतीये. दुधाच्या मसाल्यामध्ये वेलदोडा पूड, जायफळ सगळंच असतं, त्यामुळे मी वेगळी वेलदोडा पूड यामध्ये घालत नाहीये. तुम्ही दुधाचा मसाला वापरत नसाल तर इथे अर्धा टीस्पून तुम्ही वेलदोडा पूड घालू शकता. काय सुंदर रंग आलाय आणि वासही खूप मस्त सुटलाय घरामध्ये. झाकण लावून आपण एक शिट्टी करून घेणार आहोत. प्रेशर निघालंय, आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. वाव, कलर काय सुंदर आहे बघा. त्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालूया आणि आता सर्विंग बाउलमध्ये आपला मटार हलवा काढून घेऊ. आपला मटार हलवा करून तयार झालाय. काय सुंदर दिसतोय की नाही मटार हलवा. त्यामध्ये अजिबात आपण कुठलाही फूड कलर वगैरे घातलेला नाहीये, ओरिजिनल कलरच आहे. मस्त रंग आहे. रंग पाहून पटकन खावासा वाटतो. जितका रंग सुंदर आहे ना तितकीच त्याची चवही सुंदर आहे. आज मी इथे कुकरमध्ये केला, पण हलवा कुकरमध्ये न करता तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये सुद्धा करू शकता. तुम्ही या पद्धतीने मटार हलवा करा आणि मला नक्की कमेंट द्या. झाले की नाही तुमच्या स्वीट डिशमध्ये एका आयटमची भर. तुम्हाला जर आजचा हा मटार हलव्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि लिंक सगळ्यांमध्ये शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. सध्या मटारचे दिवस आहेत, लक्षात ठेवा बरं का. पटकन तुम्ही या पद्धतीने मटार हलवा करून बघा. आहे की नाही अगदी युनिक रेसिपी. पुन्हा आपण लवकरच अशाच नवीन स्वादिष्ट tasty रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. आजच्या रेसिपीचं अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं आहे की या हलव्यामध्ये आपण खवा, मावा किंवा पेढे कशाचाही वापर केलेला नाहीये, पण तरीसुद्धा अतिशय क्रीमी आणि tasty लागतो बरं का हा हलवा. तुम्ही अगदी नक्की करून पहा आणि मला कमेंट द्या.